हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या बावीस ऑगस्ट वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येत असतात आणि या चतुर्थीला उपवास करून गणेशाची आराधना करण्याची परंपरा आधीपासूनच आपल्याकडे आहे. तर गणेश व्रतांमध्ये संकष्टी चतुर्थीचं व्रत हे सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानलं जातं आणि या दिवशी अनेक जण व्रत करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा करत असतात. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या चतुर्थीला खूप महत्त्व दिलं जातं, कारण श्रावण हा महिना भगवान भोलेनाथांना समर्पित असतो आणि गणपती बाप्पा हे भोलेनाथांचे अतिशय लाडके पुत्र आहेत आणि म्हणूनच ही चतुर्थी अतिशय महत्त्वाची मानली जाते. भगवान गणेश हे अडथळे दूर करणारे, प्रत्येक संकट विघ्न दूर करणारे देवता मानले जातात आणि म्हणूनच प्रत्येक शुभ कार्यामध्ये प्रथम त्यांची पूजा करण्याची परंपरा आहे. जर कोणत्याही भक्ताला आपल्या आयुष्यातील संकट दूर करायची असतील तर त्यांच्यासाठी श्री गणेशाच्या संकष्ट चतुर्थीचं व्रत करण्याचा सल्ला दिला जातो. शास्त्रामध्ये गणेश पुराणात सुद्धा हे सांगितलं जातं की एक वर्ष भक्तिभावाने हे व्रत केल्यामुळे प्रत्येक संकट आपली दूर होतात आणि त्या व्यक्तीची दिवसेंदिवस प्रगती व्हायला सुरुवात होते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेत असतं आणि त्यामुळे या दिवशी व्रत आणि उपाय केल्यामुळे त्याचा आपल्याला शुभ फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. तर उद्या गुरुवारी या श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थीला आपल्याला गाईला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्यामुळे आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. आयुष्यभर धनसंपत्ती हा आपल्याला कमी पडणार नाही. त्याचप्रमाणे हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती दैवत मानले जातात. जो व्यक्ती भक्तिभावाने गणपती बाप्पांकडे त्यांची इच्छा व्यक्त करतो त्या व्यक्तीची इच्छा ही कधीही अपूर्ण राहत नाही आणि म्हणूनच आपल्या इच्छापूर्तीसाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे.
बऱ्याच वेळेला आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असते आणि ही इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न करत असतो, पण कधी कधी कितीही प्रयत्न केले, कितीही कष्ट केले तरी सुद्धा आपली कोणतीही इच्छा पूर्ण होत नाही. जर आपल्या कुंडलीतील ग्रह हे वीक असतील, कमकुवत असतील तर आपण कितीही प्रयत्न केला तरी आपल्या प्रयत्नांना म्हणावे तसे यश हे मिळत नाही. आणि म्हणूनच जर आपण विशिष्ट तिथींवरती असे काही जर प्रभावी उपाय केले तर आपल्या प्रयत्नांना यश मिळतं आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना यासुद्धा पूर्ण होतात. त्याचबरोबर हा उपाय केल्याने आपल्याला कधीही धनसंपत्ती, पैसा हा कमी पडत नाही. तर पहा, बऱ्याच वेळेला आपल्याकडे पैसा येतो पण आलेला पैसा हा आपल्याकडे टिकत नाही, स्थिर राहत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातनं हा पैसा निघून जातो आणि सतत आर्थिक समस्या या आपल्याला जाणवत असतात. आणि म्हणूनच लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावशाली असा मानला जातो. त्याचप्रमाणे भरपूर दिवसांपासून तुमचं एखादं काम अडकलेलं असेल आणि ते तुमचं काम लवकरात लवकर तुम्हाला पूर्ण करायचं असेल तरी सुद्धा तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. तुमची सर्व अडकलेली कामं जी आहेत तर ती शंभर टक्के पूर्ण होतील, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. तर हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, उठून स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवर तुम्हाला पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर हे घरामध्ये सर्वांनी तीर्थ म्हणून प्यायचं आहे. त्याचप्रमाणे मुलांना सुद्धा तीर्थ द्यायचं आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः किंवा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करत हा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे तर ती तुम्हाला पुसून तुमच्या देवघरामध्ये स्थापन करायची आहे. बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. जास्वंदाचं फूल किंवा लाल रंगाचं फूल, दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि त्यासोबतच खडी साखरेचा किंवा गुळ खोबऱ्याचा किंवा मोदकाचा नैवेद्य सुद्धा तुम्ही ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर अशा प्रसन्न वातावरणामध्ये, पॉझिटिव्ह वातावरणामध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. आता त्यामध्ये तुम्ही हा पहिला उपाय करायचा आहे तो म्हणजे तुमच्या मुलांच्या आरोग्यासाठी. तुमची मुलं जर हट्टीपणा करत असतील, सांगितलेलं ऐकत नसतील किंवा मुलं अभ्यास करत नसतील, मुलांवरती सतत काही संकट येत असतील, आजारपण येत असेल तर अशा वेळेला तुम्हाला काय करायचं आहे, श्रावण महिन्यामध्ये जी संकष्टी चतुर्थी आहे तर या दिवशी उद्या तुम्हाला संध्याकाळी गाय आणि तिच्या वासराला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. म्हणजे मुलाच्या हाताने हा चारा तुम्हाला गाईला आणि वासराला खाऊ घालायचा आहे. असं केल्याने तुमच्या मुलांचे आरोग्य हे सुधारायला लागते. त्याचबरोबर मुलांची शिक्षणामध्ये प्रगती होते, मुलांना नोकरी प्राप्ती सुद्धा होते. तर हा एक उपाय तुम्ही उद्या गुरुवारी चतुर्थीला तुमच्या मुलांसाठी नक्की करा.
तर पहा, श्रावण महिन्यामध्ये गायीची सेवा करण्याला खूप महत्त्व दिलं जातं आणि यासोबतच त्यामध्ये चतुर्थीच्या दिवशी गायीची पूजा करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर या दिवशी गायीची पूजा करून गायीला काही वस्तू खाऊ घातल्यामुळे आपल्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतात. आणि त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल आणि कितीही प्रयत्न करून सुद्धा तुमची इच्छा पूर्ण होत नसेल, तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, तुमच्या करिअरमध्ये तुमची प्रगती होत नसेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये तुम्हाला स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला चमचाभर हळद टाकायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक चपाती घ्यायची आहे, त्यावर थोडासा गुळाचा खडा त्या चपातीवर ठेवायचा आहे. आणि यानंतर संध्याकाळी म्हणजे उद्या चार नंतर तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे गाय असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. हे पाणी तुम्हाला गाईच्या पायावरती अर्पण करायचं आहे. गुळ चपाती जी आहे तर ती तुमच्या हाताने तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. असं केल्यामुळे तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश हे नक्की मिळेल, तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येईल आणि तुमच्या सुख समृद्धीमध्ये वाढ होईल. त्याचबरोबर तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होतील. जेव्हा तुम्ही गाईला ही चपाती खाऊ घालणार आहात तर त्यावेळेला तुम्हाला गाईला इच्छा तुमची पूर्ण होण्यासाठी नक्की प्रार्थना करायची आहे. तर पहा, गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करतात. जेव्हा आपण गाईला अशी चपाती खाऊ घालतो तेव्हा तेहतीस कोटी देवी देवतांची कृपाही आपल्याला प्राप्त होत असते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होत असतात. म्हणूनच तुम्ही इच्छापूर्तीसाठी, धनप्राप्तीसाठी हा एक उपाय नक्की करू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.